बातमी थेट पुण्यातून. पुण्यातल्या खराडीमधील ड्रग्ज पार्टी प्रकरणात फॉरेन्सिक अहवाल आता प्राप्त झालाय. यानुसार प्रांजल खेवलकरने ड्रग्जचं सेवनच केलं नसल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. पुणे न्यायालयानं जामीन मंजूर केल्यानंतर Pranjal Khewalkar कारागृहातून सध्या बाहेर आलेले आहेत. अशातच आता फॉरेन्सिक अहवालात खेवलकरने केवळ मद्यप्राशन केल्याचं समोर आलंय.
Pranjal Khewalkar यांना जामीन मिळाला आणि आता जामीन मिळून ते बाहेर आलेले आहेत. अशा वेळेस पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करण्यात आलेला आहे आणि या चार्जशीटमध्ये स्पष्ट नमूद आहे की प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही प्रकारचं ड्रग्ज सेवन केलेलं नाही किंवा त्यांनी बाळगलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की ड्रग पार्टीच्या संदर्भामध्ये जे काही पोलिसांनी या ठिकाणी वातावरण निर्माण केलं होतं ते चुकीचं आहे.